भाऊ Byakkar re इथं गंभीर, तर कॉन्टेंटचा विषय गंभीर.
थांब ना भाऊ, थांब ना.
मी तेवढ्यात मास्क काढलं आणि तेवढ्यात त्यांनी ओळखलं. एवढा एवढा हॅप्पी झालो ना मी. अरे हे गचके का काय यार, मरणी गचके. सुशांत हे Model आमचे. तुमची लय आठवण येत होती आपल्या फॅन्सला.
येतो ना.
इथं आमचे छपरी रील स्टार. गाडी गाडी. ओय, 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 अरे चालू कर, मागच आहे रे. ओय.
ना ते असं गोल ते.
रडत होता कधीच रडतय. कारण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय खरंच जाऊ नका. काय म्हणायचं तुला?
सबस्क्राईब करा भावांनो, भावासाठी एक सबस्क्राईब पाहिजे.
तुमच्या एका सबस्क्रायबरने. And the ride begins from now.
सोडून साथ कधी जाऊ नको.
वाटात सूर भिडलं, चल गाऊया गावरान गा.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये.
Hi guys, hello, welcome to my
New vlog.
New vlog.
Continue करा. अरे काय बारीक आहे तो.
नहीं भाई, मेरी गलती है.
अरे मला का अनुभव, मला का.
सहयोग काय आहे?
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर मित्रांनो, आत्ताच चाललोय आपण आता मोटर चालू करायला. आज आपली बारी आहे आणि बारी विषय तुम्हाला तर माहितीच्या आधीच सांगितलं होतं. मोटर बिटर चालू करतो ओके मध्ये.
मित्रांनो, आता सहयोगची पट्टी करायची, पण मला आलाय लय कटाळा. सहयोग, तू नाचून दाखव तरच मला कटाळा जाईल. तू नाचून दाखवायला लागत नाही तर तुझी पट्टी बदलायला मी काय येणार नाही. अरे, मला नाही, तू नाचून दाखव नाही तर मी तुझी पट्टी बदलायला जाणार नाही. जाय मग, नाही तर मी पट्टी बदलायला नाही येणार. जाऊ दे मरू दे, मला काय तुलाच पट्टी बदलायची तशी. नाचून दाखवा तुम्ही दोघं, चला.
असं गोल ते मला.
तर रोमॅन्टिक सीन नाही राहत का, तसं करायचंय ते जमाना आणला.
असं मी बोलू का?
म्युझिक.
भारी ती श्याम.
अरे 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 हो, नीट तरी करा थोडाफार, मला मजा येईन.
नाही. गोल गोल गोल.
येऊन जाऊन आले भाऊ, उचललं एका मेकाला, बास एवढंच येतं, बाकी काहीच नाही.
मजा नहीं आ रहा है.
दो अनजाने अजनबी.
मित्रांनो, मला आज पट्टी बदलायची आहे. असं तसं काय
पैसा बर्बाद.
बघा, आता नवीन पट्टी बदलायची आहे. ही जुनी पट्टी काढायची आता. बाय.
तर मित्रांनो, आता आहे ना, आताची अपडेट देतो. सहयोगला घेऊन जायचंय आता दवाखान्यात आणि पट्टी बदलूया आणि सोबत मम्मीला काकीला पण घेऊन जायचंय, कारण आपल्या गावात बसलेलं आहे प्राण प्रतिष्ठान ना, म्हणजे नवीन देवांचे स्मृती वगैरे काहीतरी लावणार आहे. तर मग मम्मीने त्यांना पण घेऊन जायचंय गावात, याला पण घेऊन जायचंय तिथं. मग डॉक्टरकडं पट्टी बिट्टी बदलू आपण, काय म्हणते डॉक्टर बघूया. आणि 2-3 दिवसामध्ये याला देऊ हुसकून तिकडं नेवाशाला, जिथून आलो होतो तिथं.
ए काळ्या,
गप आहे पिवळ्या.
ए निळ्या डवळ्या.
चला तर निघूया.
हे चला भावना, मग काय चाललोय आम्ही. हे काय बोलते काय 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 कळा नाही मला.
बाय मित्रांनो, आता दवाखान्यात.
कुठं चाललो सांग आपण? कोणत्या दवाखान्यात?
डॉक्टर सरकारी हा हा.
काय डॉक्टर सरकार दवाखान्यात फुकट फाकट जायचं ना?
ਵੇ ਹਾਣੀਆਂ ਵੇ ਦਿਲ ਜਾਨੀਆਂ, ਤੂੰ ਨੇੜੇ ਨੇੜੇ ਰਹਿ ਨਾ ਦੂਰ ਕਿਤੇ।
मित्रांनो, पट्टी बिट्टी एकदम ओके मध्ये झालेला आहे कार्यक्रम, ओके मध्ये. काय सहयोग टू घर. तर मित्रांनो, आता एकदम फुल पॉवर रेडी झालेलो आहे आपण, कारण आपल्याला निघायचं आता आपल्या मामाच्या इकडे. या कार्ट्याला तिथं डिपॉझिट करायचं आहे. सहयोगला रडत होता, कधीच रडतंय,
बाय गाईज, बाय.
रुको जरा, सबर करो.
कधीच रडत होता, म्हणत होतं मला माझ्या घरी जायचंय, घरी जायचंय, घरी जायचंय. शेवटी आता म्हटलं, आता आम्ही डॉक सिरियस घेतलंय, म्हटलं याला सोडून येऊ. काय म्हणायचंय तुला?
हो चल ना मग काय तर ते बारकी पोर आहे ती रडायची ती मग काय.
रडत आहे मोकार, मम्मीकडे जायचंय मला, मम्मीकडे जायचंय. And the ride begins from now. तर चला आता निघूया. सिनेमॅटिक चेक करा तुम्ही आता.
फुल पाडली काय?
अग झन्नानल काळजा मन.
मित्रांनो, मामाच्या घरी जायला आहे ना, डोंगरा डोंगरातून जायला लागत आहे. थांबा, रोड दाखवतो तुम्हाला. हे बघा झुंबळ्या नाही, छोटा भीम. आणि हा आपला झुंबळ्या पैलवान भेटू मामा के घर.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
फर्स्ट ब्रेक आहे. इथं आमचे Model उभे आहे, श्री सुशांत हे Model आमचे. तर यांचे थोडेसे फोटोज क्लिक करायचे. इथं आमचे छपरी रील स्टार.
चला तर मग थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करू आणि तुम्ही इंस्टाग्रामवर आपले नक्की फोटो चेक करा. It's Sushant 23, it's Suyash Byakkar re. कसला फास्ट पळवितोय तो गाडीवाला, हा? विषयच बेकार. चला तर मित्रांनो, आता आहे ना सहयोग, ए तू तू कुठं चाललं? तुला इथेच सोडायचंय. अरे तुला इथंच सोडायचंय. आपल्या दोन मॉडेलांचे फोटो झाली. गाडी गाडी. ओय, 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 अरे चालू कर, मागच आहे रे. ओय. वाचलो तर मित्रांनो, अजून आहे तुमचा भाऊ Byakkar re इथं गंभीर. तर कॉन्टेंटचा विषय गंभीर. चला let's go.
ए, उडला उडला उडला.
क्वालिटी हो बघण्यासाठी थांबलो आणि तुम्हाला दाखवण्यासाठी थांबलो, बाकी काय नाही. अरे हे गचके का काय? अरे मरणी गचके. मामा लवकर रोड नीट करून घ्या, हे गचके काय सहन नाही व्हायचे. लय गचके, तुफान गचके. चला जो. आय, आ. आमचा ड्रायव्हर लय हेवी ड्रायव्हर आहे, गचके पाहत नाही रे. अरे रे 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 रे, अवघड आहे. And finally guys we enter in मामा के गाव.
ठीक आहे सर.
तर मित्रांनो लिटरली एवढा एवढा हॅप्पी झालो ना मी, इथं आपले फॅन्स भेटले भाई. आम्ही ना फक्त सात्विकसाठी ना, याच्या बारक्या भावासाठी सात्विकसाठी आम्ही थोडेसे चिप्स वगैरे घेत होतो. मी तेवढेच मास्क काढलं आणि तेवढे त्यांनी ओळखलं. एकदम भारी वाटलं भाई, एकदम भारी. त्यांनी आमच्यासाठी लस्सी दिली, मी घेत नव्हतो पण त्यांनी लय फोर्स केला, मग घेतली. पण एकदम भारी वाटलं बरं का, एकदम भारी. नमस्कार पाटील.
नमस्कार पाटील, राम राम या.
तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे आपल्या मामाच्या इकडे. अहो मामा आवरा पटापट, पाहुणे आले.
अरे थांब ना भाऊ, अरे थांब ना तू.
पहिलं नाही काय मग?
मामाची.
आता.
हा बोल दोन शब्द चल.
ना.
बोल. मी शाळेत जातो.
काचा शाळेत जातोय?
मी पेपर देतो.
काचा पेपर देतोय? काही येतोय नाही त्याला.
असं बोल.
तुला येतं का?
तो बोलायला सांगितलं तुला येतं.
हा? मग बोल ना मग.
बोला बोला.
तिकडून तिकडं मा काढा, तिकडून बोलणार आम्ही.
बाबा मग काय चाललंय तुमचं? लय दिवसापासून तुमची लय आठवण येत होती आपल्या फॅन्सला.
भारी. हो.
हा उद्या या ना.
उद्या येतो ना उद्या. रविवार उद्या
हा रविवारी उद्या.
येतो उद्या.
बर बर या या.
हो.
पिशवी आणले ना?
कोण आणलं का काय खा बोल.
चलो जा रहे हैं.
तर मित्रांनो चला आता निघूया मामाची इथून. चला मामा येऊ का?
नका जाऊ.
चला या, बाय बाय.
मामी येऊ का?
या bye
नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ.
बाय बाय. सहयोग चल ना.
bye
bye.
आजी येऊ का मग?
हा bye.
Bye bye.
bye.
Bye bye.
बाबा चला येतो मग.
हो या.
Let's go.
हळू जा.
जा मध्ये बसून मला.
Let's go start.
Okay तर मित्रांनो आत्ताच घरी पोहोचलोय, आवरलं बिवरलं आणि गाय धुवायची राहिली होती, गायचं दूध काढायचं राहिलं होतं, तेवढं पण काम आवरलंय. आणि आता एवढे पाय दुखत आहे, ते गचके एवढे बसले ना बाई, विषयच खोल करून टाकलाय. पाय बी दुखायला लागले, अंग दुखायला लागले, आता एवढं नाही लागले थोडक्यात. आता थोडंसं नाकाला थोडं मलम बिलम लावलंय, त्याच्यामुळे थोडंसं चमकत असेल नाक. चला तर मित्रांनो गुड नाईट. आणि हा ब्लॉग इथंच संपवायचा का रे?
हा मग काय, गुड नाईट स्वीट रे, फॉलो बॅक.
बोलतच नाही आलं. इथं बस, इथं बस, एंड करू. तर मित्रांनो हा ब्लॉग जर आवडला असेल ना तर कमेंटमध्ये लाईक नाही सॉरी <laughs> व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, आणि चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय खरंच जाऊ नका. काय म्हणायचं तुला?
सबस्क्राईब करा भावांनो, भावासाठी एक सबस्क्राईब पाहिजे ना भावांनो.
तुमच्या एका सबस्क्रायबरने
आणि लवकरच आपले 500 होऊन द्या भावांनो, लवकरच लवकर.
लवकर नाही 500 नाही लवकरच आपले 100 फॉलोअर्स होणार आहे, 100 सबस्क्रायबर सॉरी नाही रे 100 मोठेचे असे नाही, थोडे थोडेचे असे.
अरे 500 चल, अरे 500 झाली चल, झाली इष्टा फॅमिली. ते काय निघालं, काय काय डोक्यातून काय निघते काय नाही काय नाही. चला आता मग काय झोपायचं.
तर मित्रांनो जर हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा, कमेंट एक छानशी कमेंट करा. बॅक
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, आणि लवकरच आपण भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.
bye.